आणखीन त्यातला महत्त्वाचा भाग की चार दिवसाचे पिरियडचा तो फ्लोचा काळ संपल्यानंतर आपल्याकडे पद्धत आहे की चौथ्या दिवशी डोकं धुणे.
हम्म.
तर आता हे ह्याला काय, ह्याच्या मागे काय सायन्स आहे असं वाटतं, पण त्याच्याही मागे सायन्स आहे की फोर्थ डे पर्यंत नॅचरल फ्लो असतो.
हो. बर.
त्यावेळेला जर आपण डोकं धुतलं तर आपण नॅचरल एक विचार करूयात की डोकं धुताना आपण काही रोज, स्त्रिया जनरली रोज डोकं धुवत नाहीत, म्हणजे डोक्यावरून आंघोळ करत नाहीत, आठवड्यातून एकदा करतात आणि पिरियडच्या चौथ्या दिवशी करतात.
बर. बरोबर.
तर डोक्यावरून आंघोळ करताना जी काही ऍक्शन होते त्याच्यामध्ये मेनली आपण कोमट पाण्याने जेव्हा डोकं धुतो तेव्हा डोक्याचा मागचा भाग जो आहे तो स्पेसिफिकली आपला धुतला जातो किंवा तो स्टिम्युलेट केला जातो, पाणी डोक्यावरनं घालतो आपण. तर ह्या क्रियेमुळे डोक्याचा मागचा भाग आपला ऍक्टिव्हेट होतो.
बरं.
तिथे काय आहे तर पिट्युटरी ग्लँड आहे, म्हणजे आपली जी एंडोक्राईन सिस्टीम, सगळे हॉर्मोन्सला कंट्रोल करणारी मदर ग्लँड जी म्हणतो ती तिथे येते आणि त्या गरम पाण्याच्या फ्लोनी वगैरे ती स्टिम्युलेट होते.
हो. हो.
त्याचा परिणाम असा होतो की सगळा हा हॉर्मोनचा जो एक सायकल आहे ते थोडंसं ट्रिगर ट्रिगर केलं जातं.
ओके.
त्यामुळे त्याचा पहिला परिणाम म्हणजे जर काही थोडे रेमनंट्स किंवा ब्लड आतमध्ये अनावश्यक राहिलं असेल जर आपल्या गर्भाशयाच्या पिशवीच्या आतमध्ये, तर त्या स्टिम्युलसने ते थोडंसं क्लीन होणं हा एक पहिला इफेक्ट होतो.
हम्म.
त्यामुळे खूप स्त्रिया सांगतात की चौथ्या दिवशी डोकं धुकलं धुतल्यानंतर आमचा फ्लो थोडा वाढतो. हे अगदी नॅचरल आहे आणि तेच रात्र अपेक्षित आहे की ते क्लिनिंग व्हायला पाहिजे आणि ते क्लिनिंग झाल्यामुळे पुढच्या मंथचं जे सायकल आहे ते चांगलं आणखीन हेल्दी होणं ह्याच्यासाठी त्याचा दुसरा इफेक्ट आहे.
बरं. हा. हम्म.
त्यामुळे म्हणजे आता हे आपण म्हटलं की ट्रॅडिशनली पण चौथ्या दिवशी डोकं धुणं, पण त्याच्याबरोबर पुष्कळ जण रोज डोकं धुतात चारही दिवस, तर त्यामुळे त्यांची पिट्युटरी ग्लँड ओव्हर स्टिम्युलेट होते आणि मग त्यांना पुढे काही वर्षांनी सायकल मेन्सेस किंवा पिरियड्समध्ये काही चुकीच्या गोष्टी होणं किंवा ॲबनॉर्मल पिरियड्स येणं हे होऊ शकतं.
हम्म. हम्म. हा. हम्म.
त्यामुळे खरं आयांनीच हे मुलींना सांगितलं पाहिजे की पिरियडच्या चौथ्या दिवशी डोकं धुवा.
बरोबर.
आता एखादं फंक्शन आहे त्या एखाद्या दिवशी धुतलं गेलं ठीक आहे की त्याचा होणार आहे परिणाम थोडासा, पण बाकीचे महिने तुम्ही व्यवस्थित पाळल्यामुळे त्याचा दुष्परिणाम नाही होणार हे नक्की आहे.
मला वाटतं बऱ्याच आयांना सुद्धा हे पहिल्यांदाच कळलं असेल की चौथ्या दिवशी अ, अ, केस धुणं का महत्वाचं आहे.
हो. आणि याच्या मागचं सायन्स कोणी विचार करून सांगितलंही नाहीये.
बरोबर.
आणि हा ठीक आहे, काय होतं की जेव्हा जनरल पब्लिकमध्ये फार त्याचे दुष्परिणाम दिसत नाही तेव्हा वाटतं की हा हे चालतं, म्हणजे मागच्या लोकांनी काहीतरी चुकीचं सांगितलेलं आहे.
हम्म.
पण त्यातलं आपल्या अ, एकूण शास्त्रामध्ये जसं आपल्याकडे की दहा गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एकाही बेगुन्हे माणसाला त्रास नाही झाला पाहिजे, हे जसं तत्व आपण लॉ किंवा लिगली फॉलो करतो, तसं आपल्या शास्त्राचे की एकाही व्यक्तीला चुकीच्या गोष्टी फॉलो केल्यामुळे त्याच्या हेल्थमध्ये, आरोग्यामध्ये प्रॉब्लेम येता कामा नाहीयेत, यासाठी एक जनरल आपल्याकडे सगळे नियम केलेले असतात.
बरोबर. बरोबर. हम्म.
मग त्याच्या मागचं आपण सायन्स कळून घेतलं तर डेफिनेटली आपण योग्य काय आहे माझ्या बाबतीत हे विचार करून पुढे जाऊ शकतो.
बरोबर. खरंय.